सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की सावली, जगन्नाथ आणि अलका जेवायला बसलेले असतात. सावली म्हणत असते की मी तुम्हाला फसवू शकत नाही, तुमची माझ्यावर एवढी माया आहे आणि मी तुम्हाला फसवू शकत नाही. जगन्नाथ विचारतो, काय झालंय बाळा, बोल माझ्याशी स्पष्ट. त्यावेळेस सावली म्हणते की तुमच्याकडे असलेला तो भैरवी माईंचा व्हिडिओ डिलीट करून टाका. त्या व्हिडिओमुळे माईंना फार त्रास होतोय आणि मलासुद्धा त्रास होतोय, तर माझे भोग मलाच भोगू द्या आणि माझा विठ्ठल आहे की माझ्यासोबत मला मदत करायला, तुम्ही माझ्यासाठी काहीही करू नका. जगन्नाथ म्हणतो, हा आवाज ताराचा नाही तर तुझा आहे, हे सारंगला कळणं फार गरजेचं आहे बाळा. त्यावेळेस सावली म्हणते की पण मी माईंना तसं वचन दिलेलं आहे, त्या वचनाचं काय करू, मी माझा शब्द फिरवला आहे असा त्याचा अर्थ होईल. त्यावेळेस अलका म्हणते, पोरी शब्दावर जग नाही चालत ग, जरा समजून घे. जगन्नाथ उठतो आणि स्वतःचा मोबाईल घेऊन येतो आणि डायनिंग टेबलवर सावलीच्या समोर बसून तो मोबाईलमध्ये व्हिडिओ शोधत असतो. अलका म्हणते, अहो काय करत आहे? जगन्नाथ म्हणतो, काही नाही ग, लेकीचा हट्ट पुरवतोय. आणि तो तिला व्हिडिओ दाखवतो सावलीला आणि व्हिडिओ तिच्या समोर डिलीट करतो आणि म्हणतो, हे बघ, हा व्हिडिओ डिलीट केला बघ मी. आणि तो सावलीचे डोळे पुसतो आणि तिला प्रेमाने पुन्हा जेवण भरवतात. दोघं मिळून तिला प्रेमाने जेवण भरवतात. जगन्नाथ म्हणतो की पोरी आता एकच इच्छा आहे बघ, फक्त सुखाने संसार कर. सारंग गाडीमध्ये बसून विचार करत असतो की या सावलीचं सत्य काय आहे नेमकं, काय करू मी. आणि तो गाडी जगन्नाथच्या घराकडे वळवतो. सावली घरातून बाहेर निघालेली असते, सोबत अलका आणि जगन्नाथ सुद्धा असतात. सावली म्हणते की माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, मी जर काही चुकीचं बोलले असेल तर प्लीज मला माफ करा. अलका म्हणते, अगं माफी नकोस मागू, तू आमची मुलगीच आहेस. त्यावेळेस सारंग म्हणतो की किती चुकीचा विचार करत होतो मी, हिने सगळ्यांच्या समोर आमच्या मेंदळे कुटुंबाची बाजू घेतली होती आणि आता ही इथे या जगन्नाथला भेटायला आली आहे, म्हणजे ही नेहमी येत असणार इथे आणि हिला जगन्नाथनेच पेरले माझ्या आयुष्यात. आता मला हिच्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाहीये. पुढे सावली माईंना फोन करते आणि म्हणते की मी तुमचं काम केलेलं आहे, मी तो व्हिडिओ डिलीट केलेला आहे. त्यावेळेस भैरवी प्रचंड खुश होते आणि म्हणते की खूप छान काम केलं आहेस तू सावली, आणि तू आता जगन्नाथच्या घरी गेली होतीस हे तिलोत्तमाला आणि घरातल्या कोणालाही अजिबात सांगू नकोस, कारण तिलोत्तमा तुला अजून त्रास देईल. इकडे अमृताला कळालेलं आहे की सावली घरात नाही आहे. अमृता सगळीकडे सावलीला शोधत असते पण ती कुठेच सापडत नाही. तेव्हा ती चंद्रकांतच्या रूममध्ये जाते आणि त्यांना म्हणते की बाबा तुम्ही सावलीला कुठे जाताना पाहिलंय का? चंद्रकांत म्हणतो नाही, तिला फोन लावा. त्यावेळेस बबलू फोन लावतो पण सावली काही फोन उचलत नाही. त्यावेळेस चंद्रकांत वरून धावत पळत खाली येतो आणि म्हणतो की सिक्युरिटी, सिक्युरिटी, इकडे या जरा, सावलीला कुठे जाताना पाहिलंय का? त्यावेळेस सिक्युरिटी म्हणतात की हो, रिक्षात बसून जाताना पाहिलेलं आहे. तिथेच तिलोत्तमा मुलांसोबत आणि ऐश्वर्यासोबत बिझनेसची चर्चा करत बसलेली असते. ती म्हणते की सावली कुठे गेली हा काही प्रश्न आहे का? यापेक्षा ती का गेली हे खूप महत्त्वाचं आहे. आता सावली घरी सांगणार का ती जगन्नाथच्या घरी भेटायला गेली होती, का सारंग घरातल्या सगळ्यांना येऊन ही बॅड न्यूज सांगणार, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.